हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्व? आज आहे शनिवार आणि मी बसलेले इथे फॉल बिडिंग करण्यासाठी. तर इथे साड्या आहेत, इथे पण साड्या आहेत आणि काही साड्या घरामध्ये पण आहेत. तर आज म्हटलं साड्यांनाच फॉल बिडिंग करून घेऊयात, कारण बरेचसेच ब्लाऊज पण शिवून झालेले आहेत आणि कस्टमरला द्यायचे. तर म्हटलं साड्या फॉल बिडिंग करून झाले तर त्यांचं देऊन टाकेल, म्हणजे घरामध्ये पण थोडासा पसारा कमी होऊन जाईल. आणि इथे पण साड्या आहेत काही, तर त्यांना मी सकाळीच फॉल बिडिंग करायला घेतल्या त्या त्या करून ठेवल्यात. आणि इथे ही जी साडी दिसत आहे ती कटवर्कची आहे, तर तिला खालच्या बाजूने फॉल मला मशीनवर लावता येणार नाही, तर मी साध्या मशीनवर लावेल किंवा मग हाताने लावेल. याची एकच बाजू फक्त बिडिंग केलेली आहे. तसंच सकाळी मी लवकरच एक ब्लाऊजची पण कटिंग करून घेतलेली आहे, कारण बाकीचे ब्लाऊज झाले पण हा ब्लाऊज राहिला शिवायचा, तर तो पण म्हटलं शिवून घेईल. तर त्या अगोदर सर्व साड्यांना पहिले फॉल बिडिंगच करून घेईल. आणि खुर्चीमध्ये पण साड्या आहेत तर त्यांना पण फॉल बिडिंग करून घेईल. म्हणजे सर्व साड्या आजच बोललं फॉल बिडिंग करून घेऊयात, म्हणजे राहतील ते फक्त ब्लाऊजच शिवायचे राहतील. आणि अजून पण दोन तीन साड्या पिशवीमध्ये आहेत, तर त्यानंतर काढते, कारण एकदम जर काढले तर साड्या पण खराब होतात. आणि मी शक्यतो साड्यांची ना घडी घालूनच ठेवते आणि जेव्हा फॉल बिडिंग करायची असते तेव्हाच त्यांना खोलते, नाहीतर मग साड्या जास्त चुरगळल्या जातात. तर आता त्या साड्या कशा जरा साध्या आहेत, तर त्या काय एवढ्या हे खराब होत नाही, चुरगळत नाहीत, म्हणून त्या तशा ठेवलेल्या आहेत. बाकीच्या जर साड्या ज्या असतात पैठणी किंवा कॉटनच्या, तर त्यांना लगेच घडी घालूनच ठेवते आणि जेव्हा मग फॉल लावायला घेते तेव्हाच त्यांना खोलते. तर आता इकडे सकाळी ना ड्रेस पण मला उंची कमी करायची होती, तर बरेच दिवस झाले आलेले, तर त्यांना आता कट केलेले आहे. जेव्हा मी या मशीनवर बसेल तेव्हा मग ते पण शिवून घेईल. तर आज अशा प्रकारे माझं काम चालणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.